सातारा शहर पोलीस ठाण्यातील हवालदार दत्ता पवार यांच्यावर कोयत्याने वार. या हल्ल्याप्रकरणी तिघांना घेण्यात आलं ताब्यात. सातारा बस स्थानकाबाहेर शनिवारी रात्री 10:30च्या दरम्यान गोंधळ घालणाऱ्या युवकांना हटकल्याबद्दल संतप्त झालेल्या युवकांनी सातारा शहर पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार दत्ता पवार यांच्यावर कोयत्याने वार केले. या हल्ल्यात जखमी झालेले पोलीस हवालदार दत्ता पवार यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यांना 9 टाके हे देखील घालण्यात आले. गेल्या काही महिन्यापूर्वी सातारा शहरात कोयता गँगने धुमाकूळ घातला होता. काही जणांच्या मुसक्या देखील पोलिसांनी आवळल्या होत्या. मात्र पुन्हा एकदा पोलीस हवालदार दत्ता पवार यांच्यावर हल्ला झाल्यानंतर पुन्हा एकदा कोयता गँग सक्रिय झाली आहे की काय, असा प्रश्न आता सातारवासियांना पडला आहे.
नेमकी काय झाली घटना ही?
बाहेर स्टँडच्या बाहेर रोडवर पोरं दंगा करत आहे ती की मला आत चौकीमध्ये कळलं. त्यानंतर मी त्यांना हाकायला गेलो, हाकललं त्यांना. हाकलल्यानंतर ते गाडीनं टू व्हीलरवर गेले आणि परत गाडी टू व्हीलरनं माघारी आले आणि जाताना माझ्यावर वार केला त्याने. असा तो प्रकार आहे.
त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे का?